1 ऑगस्ट 2024, स्थळ पॅरिस, वेळ दुपारी 1 वाजून 55 मिनिटं. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावचा स्वप्नील अनिता सुरेश कुसाळे यांना ऑलिम्पिकचं पदक मिळवलं आणि इतिहास घडवला. स्वप्नीलचं मनापासून अभिनंदन. 1 ऑगस्ट 2024 पूर्वीचा प्रवास सुरू होतो 2009 पासून. हा प्रवास अत्यंत खडतर आहे. वडील सुरेश कुसाळे यांची आर्थिक ओढाताण, आईचा त्याग, छोट्या छोट्या गोष्टींसाठी केलेली तडजोड, आजी आजोबांचे आशीर्वाद, चुलत्याचं पाठबळ, मार्गदर्शिका दीपाली देशपांडे यांचं मार्गदर्शन आणि स्वतः स्वप्नील कुसाळे यांचं अविश्रांत परिश्रम, कठोर कष्ट, सहनशीलता आणि कठीण प्रसंगी दाखवलेला संयम याचं मधुर फळ म्हणजे ऑलिम्पिक मधलं पदक. एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये खेळाडू घडवणं ही सोपी गोष्ट नाही. सगळी सोंग आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. स्वप्नीलच्या आयुष्यात सुद्धा असे अनेक कठीण प्रसंग आले. वडील सुरेश कुसाळे सहकारी असल्यामुळं ते सांगतात की जेव्हा स्वप्नील ट्रेनिंगला होता तेव्हा फोन आला की पोटात गोळा यायचा, कारण काडतुसासाठी, डाएटसाठी, खर्चासाठी पैसे मागितले जायचे, खात्यावरती पैसे नसायचे. अशा वेळी शिक्षक पतसंस्था, शिक्षक बँका यांच्यामधून कर्ज काढून कधी कधी हात उसने पैसे घेऊन पाठवले जायचे. प्रत्येक खेळाडूच्या आयुष्यात हे प्रसंग येतात. अशा वेळी गरज असते त्यांना सहकार्य आणि पाठबळ देण्याची. आज स्वप्नीलनं ऑलिम्पिकचं पदक मिळवलं आणि मग राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, खासदार, आमदार, समाजातल्या सर्व स्तरातून अभिनंदनाचे फोन येऊ लागले. बक्षिसांचा वर्षाव सुरू झालाय. अहो, स्वप्नीलच्या कष्टासमोर आणि कुसाळे परिवाराच्या त्यागासमोर ही बक्षिसांची रक्कम सुद्धा छोटी वाटते. पण स्वप्नील यापुढे सुद्धा अनेक पदकं मिळवणार आहे. पण यावेळी एक गोष्ट मात्र अधोरेखित होते. आजही अनेक खेड्यापाड्यांच्या मध्ये, वाड्या वस्त्यांच्या वरती अनेक स्वप्नील आपलं कौशल्य दाखवत आहेत. आपल्या या गुणवान खेळाडूंना आर्थिक परिस्थितीमुळं अनेक वेळा या कौशल्यांना स्वल्पविराम द्यावा लागतो, कधी कधी पूर्णविराम सुद्धा. मैदानावरचा तो खेळ अर्ध्यावरच सोडावा लागतो. त्यामुळे समाजातल्या सर्व दानशूर व्यक्तींनी, प्रशासनानं, राजकीय व्यक्तींनी आपली भरलेली ओंजळ काही क्षणासाठी या खेळाडूंच्यासाठी थोडी रिती करूया. समाजातल्या या स्वप्नीलना आर्थिक पाठबळ देऊन अनेक स्वप्नील घडवण्यासाठी हे दातृत्व पुढे येऊ द्या. हेच खऱ्या अर्थानं स्वप्नीलसाठी कृतिशील अभिनंदन असेल. एक लक्षात ठेवा, तुम्ही दिलेली 1 रुपयाची मदत सुद्धा या खेळाडूंच्यासाठी लाख रुपयाची असते.